मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे
भगवंताचा अवतार सज्जनासाठी आणि दुर्जनासाठी. मी कायम सांगतो, आता आपण सज्जनाच्याही यादीत मोडत नाही तर दुर्जनाच्याही यादीत मोडत नाही. उद्धव बापू सज्जन म्हणावं तर अर्ध्या तिकिटात वय नसताना वारीला जाणारी माणसे, सज्जन म्हणावं तर क्षणाक्षणाला खोटं बोलणारी माणसे, सज्जन म्हणावं तर कुणाच्या तरी टोप्या आपल्या डोक्यात घालणारी माणसे, फसवणारी माणसे आहेत. सज्जन कुणाला म्हणतात? तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना. एकही अवगुण ज्याच्यामध्ये नसतो तो सज्जन असतो. देव रक्षण करतो ना सज्जनाचं करतो बरं का. मग आपण सज्जनाच्या यादीत मोडत नाही. बरं दुर्जनही नाही, आपण काय कुणाचा खून केला नाही, कुणाला त्रास दिला नाही. कीर्तनाला आलो आपण, संसार सोडून आलात, कामं सोडून आलात, पंगत घालताय, स्वामीच्या आश्रमाला मदत करताय, किंबहुना गोशाळेला चारा देताय, दिलं पाहिजे. मग आपण दुर्जनही नाही, सज्जनही नाही आणि दुर्जनही नाही. सज्जनाच्या आणि दुर्जनाचा मधला जो वर्ग आहे त्याच्यासाठी जो अवतार आहे तो संतांचा आहे. म्हणून पुन्हा ऐका, भगवान कृष्ण अवताराला आला, एकट्या अर्जुनाला गीता सांगतो स्वामीजी. भगवान कृष्ण अवताराला आले, एकट्या उद्धवाला भागवत सांगतात, पण त्याच कृष्णाच्या रूपानं ज्ञानोबाराय अवताराला आले, जगाला ज्ञानेश्वरी सांगतात. किती सुंदर आहे. कृष्ण अवताराला आला, फक्त अर्जुनाला गीता सांगितलं. कृष्ण अवताराला आले, फक्त उद्धवाला भागवत सांगितलं. तेच पांडुरंगाच्या रूपानं नाथ महाराज पैठणला जन्माला आले, सगळ्या जगाला भागवत सांगितलं. तेच ज्ञानोबाराय आळंदीला पांडुरंगाच्या रूपानं अवताराला आले. लोपले लोपले ज्ञान जगी हितने नती कोणी, लोपले ज्ञान जगी. काय गोड वर्णन आहे. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी.